आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजची पूर्ण कटिंग बघणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर आता व्हिडिओला सुरुवात करूया कटिंगच्या। नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत तीस साईजची। तर व्हिडिओला सुरुवात करूया। या ठिकाणी बघा आपल्याला कुठले कुठले माप लागणार आहेत। इथं बघा म्हणजे अंगावरून माप घेतलेलं आहे तुम्ही बॉडीवरून। इथं पूर्ण उंची घ्यायची आहे, जी आपली असेल पूर्ण उंची ती घ्यायची आहे। इथं पूर्ण उंची म्हणजे हाईट कमी असल्यामुळे साडे अकरा इंचच आहे। छाती आहे तीसची आहे, कमर आहे ते सव्वीस इंच आहे आपलं, आणि बाई म्हणजे लांबी आहे ती आहे चार इंच, पुढचा गळा आहे पाच इंचाचा, आणि दंडघेर म्हणजे बाई घेर आहे साडेनऊ इंचाचा, आणि पाठीमागच्या गळ्याची जी पट्टी आहे तशी मी मोजत असते साडेपाच इंच। एवढे आपल्याला माप लागणार आहे, बघून घ्या। इथं कुठल्या पण साईजचं या मेथडने तुम्ही करू शकता। तर तुम्हाला दाखवते मी। या ठिकाणी बघा आपण पूर्ण उंची टाकून देऊ। पूर्ण उंची आपली साडे अकरा इंच आहे, साडे अकरा इंच आहे। आपण म्हणजे बघा एक इंच आपण जास्त घ्यायचं आहे, म्हणजे साडेबारा इंच घ्यायचं आहे। बघा या ठिकाणी साडेबारा इंच आपण टाकून घेतला आहे। आता या ठिकाणी आपण टाकायचं आहे शोल्डर, आपलं दोनचा गळा आहे आणि तीनचा शोल्डर आहे, म्हणजे आपण टोटल पाच इंच घ्यायचं आहे। बघा इथं पाच इंचावरती हे करून घेतलं आहे आपण। आता या ठिकाणी आपल्याला पाचच इंच मुंडा घ्यायचा आहे। बघा इथं पाच इंचावरती मुंडा घेतला आहे। आता इथं टाकायचा आहे आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे। तर आपली छाती आहे तीस इंचाची, चौथा भाग येतो साडेसात इंच येत आहे। या ठिकाणी आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे दीड इंच। या पद्धतीने बघा इथं आपण असं आखून घेऊ। आता या ठिकाणी आपलं कमर आहे सव्वीस इंच, बघा इथे इथं साडेसहा इंच, इथून आपण पुढे घ्यायचं आहे अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण एक इंच आपलं टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन जातं। तर बघा जेवढं वरती आलं तेवढं आपलं खालती पण आलं आहे। या पद्धतीने आपलं हे झालेलं आहे बघा। आता इथं काय करायचं आपण बघा, एक टाकायचं आहे दीड इंचावरती, एक टाकायचा एक इंचावरती, असे आपल्याला बघा मुंड्यामध्ये सेप देऊन घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने। या पद्धतीने बघा आता पाठीमागचा गळा जो आपला आहे तो आपला आहे इथं बघा साडेपाच इंचाची पट्टी आहे, आपण इथं सहा इंच घेऊ, म्हणजे आपला गळा जो आहे तो साडेसहा इंचाचा आहे। इथं आपण सव्वा दोन घेऊ, कारण जास्त डीप नाही लागत त्यांना, वरती दोन आहे। या पद्धतीने आपली पाठीमागच्या भागाची कटिंग झाली आहे। तर आपण कटिंग करून घेऊ।
आता बघा हा भाग उचलायचा आहे आपल्याला, या पद्धतीने ठेवायचा। तर ठेवताना बघा आपण इथं खाली काय करायचं आहे, एक इंच आहेत ना, एक इंच आपण इथं जास्त घ्यायचा आहे। तुम्ही इथं बघू शकता, इथे एक इंच मी जास्त घेतलेला आहे खालच्या साईडला। वरती आपण आहे तसंच टाकून घ्यायचं आहे बघा इथं मुंड्यामध्ये। आता इथं काय कसं आहे, इथं सुद्धा आपल्याला एक इंच बघा एक्स्ट्रा घ्यायचा आहे या पद्धतीने। आता इथं बघा आपला अर्धा इंच आपण पुढचा भाग आहे आपण थोडासा डाऊन करून घ्यायचा, म्हणजे कमी करून घ्यायचं बघा इथं। आता याचा पुढचा गळा आपला किती आहे, पाच इंचाचा आहे। वरती बघा दोन इंचावरती आणि पुढं पाच इंच, त्याच्यामध्ये आपण वाढवायचं वगैरे काहीच नाही। थोडंसं इथं बघा पुढचा थोडासा डी करू आपण या पद्धतीने आपला राऊंड शेप देऊन घ्यायचा याला। बघा आता इथे राऊंड शेप झाला आहे। आता इथं पुढं आपण बघा इथं तीन घ्यायचं आहे आणि इथं सुद्धा बघा आपण तीन इंचावरती हे करून घेतलं आहे। आता हे आहे आपल्याला बघा इथं सरळ रेषा आखून घ्यायची आहे। आता इथं आपल्याला अर्धा इंचावरती असा बघा एक पट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे। आकार देऊन घेतला। आता इथून बघा आपल्याला इथं पावणे चार वरती एक हे करायचं आहे, इथं एक निशाण लावायचं आहे बघा इथं। आणि इथं आपण वरती दोन इंचाचा टक्स घ्यायचा आहे उभा, इथं अर्धा इंच आणि इथं अर्धा इंच करून बघा इथं इथं अर्धा इंच आणि इथं अर्धा इंच आपण हा टक्स हे करून घ्यायचा आहे बघा। आता इथून आपल्याला दीड इंचावरती एक खून करून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला दीड इंच सोडायचं आहे बघा। या पद्धतीने आपल्याला बघा अर्धा इंचाला पण कमी आपण असे हे टक्स घ्यायचे आहे, एकदम कमी घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने। आता इथून आपण परत तुम्हाला दाखवते, इथून आपल्याला दीड इंच अंतर सोडायचं आहे। इथे येतो बघा दीड इंचावरती। आता हा काखेतला पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने, इथं पण टक्स घ्यायचा आहे। आता इथून सुद्धा आपल्याला बघा दीड इंचावरती अर्धा इंचाला कमी फक्त दोन रेषा आपल्याला एक टक्सचे पॉईंट घ्यायचे आहे। फक्त आपला हा पॉईंट थोडासा मोठा राहील या पद्धतीने बघा व्यवस्थित दिसतं तुम्हाला। या पद्धतीने आपली कटिंग करून घेऊ आपण। खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊज कटिंगची। आता बघा हा पुढचा गळा आपण पुढचा गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। आता टक्स गेल्यामुळे काय होईल, आपलं इथं योगपट्टी आहेत ना ती एक इंचाने इथं कमी होईल, म्हणजे इथं टक्स घातल्यानंतर बघा अशी हे आपलं हे एक्स्ट्राच आपण नंतर कट करून टाकायचं आहे। तर आपण इथं बघा असे हे देऊन घ्यायचं आहे, नॉच देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही पण भाग आपले सारखेच होतात तयार। या पद्धतीने बघा ठेवून घ्यायचे आहे। याच्यावरती आखून सुद्धा घेऊ शकतो बघा असं या पद्धतीने आपण, म्हणजे आपल्याला समजतं बुवा आपले हे कुठं आहेत ते। बघा पुढचा भाग पण कट झाले, पाठीमागचा भाग पण कट झाला। आता आपली राहील आहे बाई, बाईसाठी बघितलं आपण। आता बाई आपली आहे, बाई चार इंचाची आहे, साधा ब्लाऊज आहे, आपण सहा इंच घेऊ बघा इथं सहा इंचावरती खून करायची आहे आणि टाकायचं आहे बघा साडेसात आपली छाती आहे, तर साडेसात इंच इथं बॉक्स तयार करून घ्यायचा. इथं शिलाई मार्जिन तुमचं दोन इंच जर असेल तुम्ही इथं अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर इथून आपण बघा अडीच इंचावरती कॅप हाईट घेऊ. आता बघा आपल्याला इथून आणि इथून बघा हा भाग जोडून घ्यायचा आहे. आता इथं आपलं दीड इंच शिलाई मार्जिन आहे, सॉरी थांबा तुम्हाला दाखवते. इथं दंडघेर आहे पावणे पाच इंच बघा आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे इथं. हे आपल्याला बघा असं जोडून घ्यायचं आहे. आता इथून बघा दोन इंचावरती आपल्याला इथं मध्य काढायचा याचा, इथं मध्य येतो बघा आपला. इथून बघा असा शेप देऊन घ्यायचा बघा आपल्याला, या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. शेप देऊन घ्यायचा नंतर आपण करायचं आहे इथून आपल्याला पुढचा शेप देऊन घ्यायचा बघा या पद्धतीने. आपला इथून आहेत ना, इथून असं आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे अर्धा इंच. या पद्धतीने बघा आपली बाई कटिंग सुरू झाली आहे. तुम्हाला हा कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटात नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथं पाठीमागचा गळा सुद्धा आपण कट करून घेऊ बघा. हा पाठीमागचा भाग आहे. ही बघा आपली बाई, हा बघा गळ्याचा भाग आणि ही आहे योगपट्टी. बघा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कटिंगचा नक्की सांगा. एवढ्या कापडामध्ये बघा आपल्याला इथं आपण डबलची प पट्टी काढून घेऊ, म्हणजे योगपट्टी आहे ती डबलची काढून घेणार आहोत. आणि एवढा सारा कापड उरला आहे ते आपण पायपिंगसाठी याचा वापर करणार आहोत. बघा पायपिंग तुम्हाला दाखवलं आहे तिरकसमध्ये आपण कट करायचे आहे, असे उरेबमध्ये बघा या अशा कापडामध्ये कट करायचे, असे सरळ कट करायचे नाही, असे तिरकसमध्ये कट करून घ्यायचे आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.